हम्म, हम्म, आठ यार. शांते शांते शांते,
अमाय काहून हो गोल्याचे बाबा, काय झालं? काय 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 भेले तुम्ही? काय दिसलं तुम्हाला? हं?
हे काय होय?
ते केस होय काहून? ते नाही समजत का तुम्हाला? केस होय ना ते, फेकून द्या ना ते केस, हातात काय घेऊन बसले?
जेवणात होतं ते, माझ्या जेवणात निघालं ते. घास घेवायला गेलो तर केसाचाच घास आला. जेवणात हे केस टाकतं काय? किती वेळा म्हटलं तुले का मोकळे केस ठेवत नको जात जाऊ, बांधून ठेवत जाय. मोकळेच ठेवतं, हिरोईन बनली काय?
अमाय हव्यानं उडले असन व केस, हव्यानं उडत उडत तुमच्या ताटात गेले असन. आणा द्या, ठेवून द्या, फेकून देतो.
गेल्या दोन दिवसापासून पाहून राहिलो शांती, ताटात माया जेवणामध्ये माया केसच येऊन राहिले. राग गिगे ना पुरे तुझे लटाच कापून टाकून पुऱ्या कैची घेऊन ना टाकलीच देण करून तुले.
मग टकली बायको चांगली वाटन तुम्हाला? सारे लोक चिडवण, टकली बायको टकली बायको. हं? रामदास भाऊची बायको टकली.
तर चिडू दे चिडू अंत, जेवणात तर केस नाही निघणार, आरामात जेवण तर करू.
आणा आणा द्या ते केस द्या आणि मी फेकून देतो ना, दुसरं वाढून देतो तुम्हाला, दुसरं आणतो.
याच्या बाद मा जेवणात केस आलं मी डायरेक्ट ताट फेकून देईन तुझ्या तोंडावर.
बरं बापा, नाही येणार याच्या बाद, नाही येणार तुमच्या जेवणात केस.
ते केस बांधून ठेवत जाय, ते मोकळे ठेवत नको जात जाऊ, ते बांधून ठेवत जाय. पहिले जसं चूट जुडा बांधत होती तसंच बांधून ठेवत जाय, मोकळे ठेवायची गरज नाही तुले केस.
अं, झडूनच राहिले ना हो, माझे केसच घाडे झडून राहिले म्हणून होय.
ये ने, ये ताट ने, दुसरं ताट आण.
हो नेतो ना.
बायकोच बेश्रम आहे माय बहीण तर.
हं, जास्त नको बोला आता, ऐकून राहिली म्हणून, माझी गलती झाली म्हणून ऐकून राहिली मी.
जाय जाय घेऊन जाय ते ताट, मी जेवतच नाही आता, मूडच खराब झाला माझ्या बहीण जेवाचं.
जेवून घ्या ना, दुसरं आणून देतो ना. केस आलं म्हणून का मूड खराब झालं? काही माणूस आहे.
हम्म, आज मस्त बेत केला सुनबाई.
म्या नाही बनवला बाबा आज स्वयंपाक, आईनच बनवला आज स्वयंपाक.
अरे वा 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 वा, क्या बात आहे शांते, आज कायच्या निमित्तानं एवढं चांगलं जेवण. हा, दोन तीन भाज्या, लोणचं, तूप लावून पोया, भात, काय कायची खुशी आहे आज. हम्म?
खुशी कायची नाही, निमित्त कायचं नाही. आता गेल्या दोन तीन दिवसापासून तुम्ही बरोबर जेवून नाही राहिले होते ना, केस जेवून राहिलं होतं तुमच्या जेवणात, म्हणून म्हटलं आज आता चांगलं जेवण बनवतो.
हो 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 शांते, ते गोष्ट तर खरी आहे. दोन तीन दिवस लगातार केस आला माझ्या जेवणात, बरोबर जेवणही झालं नाही.
म्हणून तर आज आता मस्त तेल लावलं आणि बांधून घेतला जुडा पहिलच्या वाणी. तर आज आता केस नाही येणार तुमच्या जेवणात आणि मस्त जेवण बनवलं. जेवा आता आज पोटभर जेवा आता. जेवा बाबू गोल्या.
हो नाही जेवतो ना, जेवतो बी.
हो जेव गौरी, जेव, दे तिले चारून दे. हो जेवतो नाही, जेवा तुम्ही बी. मांग सरक, मांग सरक देतो मी, चारून देतो तुला.
हम्म मा भिंत
अमाय काय झालं हो?
काय झालं म्हणतो? हे पाय केस आज याला पुरं तोंडात गुल्ल माया घासामध्ये पाय.
तुमच्याच ताटात कसं काय येते हो? हा गोल्याच्या ताटात नाही येत, माया नाही येत, गौरीच्या नाही येत, आणि केस तुमच्याच ताटात कसे काय येते? हं?
तेच मी तुला विचारतो, मास ताटात केस काऊन टाकतो तू? शांती, तू जाणून बुजून कोणत्या तरी गोष्टीचा बदला काढून राहिली तू माझ्यासोबत. मास ताटात तू जाणून बुजून केस टाकतो.
अमाय मी कायले बदला घेऊ बापा? अमाय काय तुम्ही दुश्मन आहे का मी बदला घेऊ तुमच्यासोबत? आता तुम्ही तुमच्या दिमागातच आहे, तुमच्या दिमागातच केस आहे म्हणून तुमच्या ताटात येतेच.
माझी मागा तर डोक्यावर जास्त केस झाले. अम, राग आला ना शांती, कैची घेणं फार तुझ्या वस्ताऱ्यानं टाकलंच दिन करून. मांस ताटात केस टाकतो तू, जाणून बुजून केस टाकतो टाकतो तू मा ताटामध्ये. गोल्याच्या नाही ताटात येत कधी. अरे बाबा खरोखर मा ताटात कधी नाही केस आलं. तू मायानं गोल्या जाणून बुजून मा ताटात केस टाकते.
मी काय पागल आहो का हो गोल्याचे बाबा? मी कायले तुमच्या ताटात केस टाकू? मला असं वाटते का तुम्ही उपाशी राहिले पाहिजे, बिमार पडले पाहिजे? हा उलट तर मी आज चांगला स्वयंपाक केला तुमच्यासाठी. दोन तीन दिवसापासून तुमचं जेवण नाही झालं होतं तर आता काय माहीत तुमच्याच ताटात काऊन येते. हम्म ते गोष्ट अशी आहे हो गोल्याची. बंधन तो बालों का बंधन है, जन्मों का संगम है, सूरज कब दूर गगन से, बाल मेरे ताट में. <laughs> अशी गोष्ट आहे हो गोल्याचे बाबा. ते बंधन आहे, ते प्यारचं बंधन होय ते. बालोशी तुमचं बंधनच आहे म्हणून तर तुमच्या ताटातच येते ते केस. मी तरी काय करू व गौरी, तूच सांग आता. मला माहीतच पडत नाही राहिलं ना तर केस त्याच्या ताटात कसे काय येऊन राहिले? हं? कोणाच्या नाही ना त्याच्याच ताटात काऊन येते? तुमचे केस लय झडून राहिले आई नाही, म्हणून केस इकडे तिकडे पडले राहते आणि ते उडत उडत मग चालले जाते. आणि बाबा बसले होते कोण कोण यावर, तर बरोबर बाबाच्याच ताटात गेलं ते. हा हो भाई हो, असंच असन. आणि मग आता काय करू हो मी आता? आता माया केसायला मजबूत कशी बनवू? तर हाय ते हाय बापा आता. हं असं करत जा आई, हे पा आपण जेव्हा जेवायला बसतो का नाही तेव्हा पूर्ण चांगलं झाडून घेत जा आणि खात्री करून घेत जा की एकही केस नाही. असा फळा आपला असा असा फिरून त्याला केस चिपकतेच मग फळ्याले आपल्या शेंड्यावर, तसं चांगलं झाडून घेत जा आणि मग जेवायला वाढत जा, तेव्हा केस नाही येईन बाबाच्या जेवणात, कोणाच्या जेवणात नाही येईन. हो आता तसंच करत जावं लागन, जेवाच्या पहिले झाडून घेत जावं लागन, म्हणजे काय हव्या नाही उडत उडत येते केस. आपण जेव्हा बनवतो स्वयंपाक तेव्हा तर त्याच्यात केस टाकत नाही आपण, गॅसवरच बनते ना, ते उडत उडतच येते ते. हम्म जेवाले वाढल्यावरच उडत उडत येते ते. हा आई तसंच आहे ते, जेवाले वाढल्यावरच उडते केस आणि मग ते ताटामध्ये चाललं जाते, असं आहे कुदू कुदू. हो बरोबर आहे हो. आणि मग ताटामध्ये गेलं का चिपकून जाते, हव्यानं काही समोर जात नाही. हम्म आता असंच करत जावं लागन, आता झाडून घेत जावं लागन आणि मग जेवण वाढत जावं लागन, तर नाही येणार कदाचित केस.
पा माय केस कापू नका, ये पा ये पा, नाही येईन तुमच्या जेवणात आता, माय केस कापू नका.
पुन्हाच टाकतो तो एक केस. रोज माझ्या जेवणाचा खराब होऊन राहिला. अशानं तर उपाशी राहू राहू माझी तब्येत खराब होऊन जाईल. तो केसाचा किस्साच खतम करतो आता.
हो नाही नाही नाही, सोडा सोडा माय केस, माय केस सोडा. मला मी का विधवा झाली का? माय केस कापून राहिले तुम्ही, सोडा सोडा.
नाही आता केस कापतोच तू, कापतोच आता केस. माझ्या भिंत रोज येते जेवणात, रोज येते जेवणात.
आता नाही येईन, आता नाही येईन, उद्या उद्यापासून उद्यापासून नाही येईन. एक केस तुमच्या जेवणात नाही येईन.
उद्यापासून? आज येईन काय?
नाही नाही, आजही नाही येणार, आजपासून, आज आतापासून आतापासून तुमच्या जेवणात नाही येईन केस. सोडा सोडा ते कैची कैची खाली करा, कैची खाली करा ते. नाही नाही नाही, सोडा सोडा म्हणतो ना, सोडा सोडा म्हणतो ना. कापून राहिले माय केस जेवणात येते म्हणून.
अरे शांते, काय झालं काय झालं काय झालं शांते?
माय तुमच्या हातात कैची नाही?
मग आता कायले कैची राहीन, कैची घेऊन झोपतो काय मी?
अमाय बाई बाई, स्वप्न होय हो बापा, एवढं भयंकर स्वप्न होतं रे देवा देवा, बापरे.
आई काय झालंय? कायचं स्वप्न पडलं तुले? एवढी गागावली तू?
अरे गोल्या, हे त्या बाप कनी ते बाबा माय टकलं करत होते, कैची ना मोठी जात कैची आणली आणि मग पुरे माय केस कापत होते बाबा, जेवणात येते त्याच्या म्हणून.
हा उर्दूक राहिली आई तुले. बाबा म्हणे का नाही तू केस कापून टाकन टकली बनवून टकली बनवून, तेच ते तुझ्या मनात राहिलं, तसंच स्वप्न पडलं तुले.
हो रे बापा हो, तेच माय मनात राहिलं झोपाच्या वेळेस आणि तसंच स्वप्न पडलं बापा. म्हणलं कापतेच माय केस.
बोललो मी तर खरंच तुझे केस कापून काय काही स्वप्न पडते?
स्वप्न काय म्या जाणून बुजून पाडून घेतलं का? आता आलं मुले ते तसं स्वप्न, मना मनात फिरत होती ते गोष्ट, काहून तुमच्या जेवणात केस येते असं तसं, त्याच्यानं पडलं ते तसं स्वप्न. आई तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही टेन्शन घेऊन घेतलेलं आहे म्हणून तर तसं स्वप्न आलं तुम्हाला. तर मी म्हटलं ना तसं कर करत जाऊ आता आपण, जेवणाच्या पहिले झाडून घेत जाऊ, मग केस नाही येणार जेवणात. हो गौरी हो, तसंच करत जावं लागन आता, झाडून घेत जावं लागन चांगलं आणि मग जेवायला वाढत जावं लागन. हो बरोबर आहे तू.
झोप आई आता, तसं बाबा गिबा काही केस किस कापणार नाही तुया, भिवू नको, झोप.
हो हो गोल्या हो, जा झोपा तुम्ही बी जा.
मी कायले तरी तुझे केस कापू शांती, ते बोलणं होतं माया तसं केस कापून केस कापून. खरंच ते एवढे चांगले आहे, डालोचे डालो आहे तुझे केस आसोलीवानी, मी कापन काय?
तारीफ करून राहिले मा केसाची का ताने मारून राहिले?
काहीच नाही करत मी, तारीफही नाही करून राहिलो आणि तानेही नाही मारून राहिलो. आहेच ना कसे दाटदूट आहे तुझे केस, चांगलं तेल गिल लावत जाय बांधून ठेवत जाय, केस येणार नाही जेवणात.
हो हो बापा हो, मला वाईट वाटून राहिलं, दोन तीन दिवस चार दिवस झाले तुमचं जेवण नाही होऊन राहिलं बरोबर मग केसाच्या यानं, आणि तुमच्याच ताटात कसं येऊन कुदते तर काय माहीत माय केस.
हम्म मी म्हणत होतो ना लग्नाच्या पहिले, मला अशी बायको पाहिजे केस लांब सडक राहणारी, असं जाडे जुडे केस, अशी बायको पाहिजे म्हणून तशीच भेटली. पण आता हे असं होते.
मग आता भोगा तुम्हीच, तुम्हालाच पाहिजे होती ना अशी बायको लंबे लंबे केसावाली, जाडे जाडे केसावाली, मग भोगा आता, खा केसच.